खरं तर बाळासाहेब मला उद्धव साहेबांचा फोन आला ते म्हणाले बाळासाहेब थोरातांची इच्छा आहे आता खरं काय खोटं काय मला माहीत नाही की ह्या कार्यक्रमाला मला भास्कररावांना पाठवा असं उद्धव साहेबांनी मला सांगितलं मी साहेबांना म्हटलं मला काही ते जमणार नाही आणि मग आमचे नेते आदित्यजी ठाकरे यांचा मला तीन वेळा फोन आला की आपल्याला बाळासाहेबांना नाराज करून चालणार नाही आणि म्हणून तुम्हाला जायला हवं ठीक आहे नेत्यांनी आदेश दिल्यानंतर या ठिकाणी येणं आमचं कर्तव्य आहे पाच तारखेला विद्या विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेते सन्माननीय अंबादाजी दानवे यांच्या मुलाचं लग्न संभा संभाजीनगरला होत आणि कोकणामधून महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये जायचं म्हटलं तर चार सहा सात आठ आठ दहा तास हा गाडीनं प्रवास केल्याशिवाय कुठल्याही भागामध्ये जाता येत नाही आणि म्हणून संभाजीनगरला मी अकरा साडे तासांचा प्रवास करून पाच तारखेला गेलो आणि काल बाळासाहेब तुमच्या ह्या साम्राज्यामध्ये आलो मला तुमच्या ह्या साम्राज्याचं वर्णन करण्याकरता माझ्याकडे शब्द तर कमी आहेतच पण काल मी इथं आलो आणि बाळासाहेबांचा विनम्र स्वभाव हा तुम्ही आयुष्यभर अनुभवतात आहात ते स्वतःहून माझ्या स्वागताला उभे राहिले मी त्यांना अशी विनंती केली होती की बाळासाहेब तुमच्या ह्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या संस्था मला बघायच्या आहेत आणि मग बाळासाहेबांनी पहिली शैक्षणिक संस्था त्यांची मला स्वतः दाखवली आणि माझी पंचायत व्हायला लागली की बाळासाहेबांबरोबर ह्या संस्था बघायच्या म्हणजे कसं काय फिरू शकतो एवढ्या सिनियर माणसाजवळ आणि म्हणून बाळासाहेबांना विनंती केली की बाळासाहेब तुम्ही जर माझ्याबरोबर फिरलात तर माझी अडचण होईल अर्थात बाळासाहेब पण वाटच बघत असावे भास्कर असं कधी म्हणतोय ते कारण त्याला आजच्या कार्यक्रमाची का तयारी करायला जायचं असावं कदाचित बाळासाहेब काल मी तुमच्या संस्था फिरलो मी तुमचा साखर कारखाना का बघितला मी तुमचं को जनरे जनरेशन कशा पद्धतीनं तयार होतं ते पाहिलं तुमच्या साखर कारखान्यातील संपूर्ण अध्यावत अशा प्रकारची जर्मनपासून आणलेली मशिनरी मी सगळी बघितली तुमच्या साखर कारखान्यामध्ये येणारा ऊस उस। या ऊसाचा सुद्धा किलो आणि किलो ज्या पद्धतीनं तुम्ही वजन करत आहात ते मी अनुभवलं त्या ऊसापासून येणारं वजन वद... म्हणजे त्याचं झालेलं त्या वजन त्यापासून तयार केलेली साखर आणि त्या साखरेनंतर तिथं निर्माण होणारी मळी आणि त्या मळीपासून पुढचं केलेलं बाय प्रॉडक्ट हे मी बघितलं आणि हे बघितलं आणि मी पुढचा प्रश्न विचारला की तुम्ही या ठिकाणी या मोलॅसिस पासून दारू बनवता काय बाळासाहेब तुमचे अनिल शिंदे मला वाटतं आणि दुसरे तिथं मला मावा माझ्याकडून राहून गेली ते तुमचे जे एम डी होते ते एम डी असे मला म्हणाले कि आमी शगड़ चिपाड़, आमी करतो। दहा की आम्ही सगळं काही बनवतो मोल्यासिस पासून म्हणजे उसाच्या चिपाडा चिपाडापासून आम्ही त्या ठिकाणी वीज निर्मिती करतो आम्हाला पर डे दहा मेगावॅट विजेची गरज आहे पण आम्ही प्रत्यक्षपणे तीस मेगावेट विजे वीज तयार करतो वीस मेगावेट आम्ही गव्हर्नमेंटला विकतो आम्ही हे सगळं मी त्यांना विचारलं की ह्याला फ्युएल काय तुम्ही देता त्यांनी सांगितलं की आम्ही उसाची चिपाडं देतो म्हणजे फ्युअल म्हणून उसाची चपचिपाडा द्यायची उरलेल्या उसाच्या चिपाड्यापासून पुन्हा पॉवर जनरेट करायची आणि त्याच्यापासून तयार झालेली जी राख आहे त्या राखेचं सुद्धा उत्तमातलं उत्तम अशा उत्तम प्रकारची खत काढण्याची प्रक्रिया तयार कर, करायला कर, का खत तयार करायचं इथपर्यंत तुम्ही सगळं करतात पण मी प्रश्न विचारला की बहुतेक साखर कारखान्यामधून या मळीपासून दारू बनवली जाते का तर तुमच्या एम डीने सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी भाऊ साहेब थोरातांनी सांगितलंय की इथं शेतकऱ्याला लागणार शेती करता म्हणून शेतकऱ्याच्या जा घरामध्ये जाण्याकरता म्हणून जे जे म्हणून काही ऑर्गेनिक करता येईल ते सगळं करूया पण आपल्या कारखान्यामध्ये दारू आपण तयार करायची नाही हा पहिला कारखाना मी आपल्याला बघितला बांधवनं भगिनीनो माझ्यानंतर बरेच वक्ते बोलणार आहेत पण मला आज आजच्या पुरस्कार वितरणाच्या निमित्तानं मला आपल्या महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे देशाला सांगितलं पाहिजे यात कोणाला तरी एखादा पुरस्कार दिला जातो आणि मग पुरस्कारकर्त्यांची भलावण करायची म्हणून कोणतरी शब्द प्रयोग करतात की या देशाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं ते दोन हजार चौदा साली स्वातंत्र्य मिळालं अशा पद्धतीचे पुरस्कार घेणारे सांगतात एका बाजूला देशाचे देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणून स्वातंत्र्याचा पंच्याहत्तर वर्ष म्हणून अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतायत आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या सरकारकडून कोणाला तरी पुरस्कार एवढ्या लवकर मला कंटाळू नका आता तर कुठे सुरुवात झाली मिस्टेक असेल आणि म्हणून ते आम्हाला सांगताय की खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य हे दोन हजार चौदा साली मिळालं मी मगाजपासून कालपासून सारखा का विचार करतोय की भाऊसाहेब थोरात आणि अण्णासाहेब शिंदे ही दोन माणसं या संगमनेरला लाभली दोन माणसं या संगमनेरला मिळाली दोन माणसं ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला एक तर देशाचं वाटोळं लावतात ला किंवा दोन माणसं एकत्र येतात त्यावेळेस संगमनेर तयार करतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही या नगर तालु तालु या काय काय कमी चौदा ते पंधरा तालुक्यामध्ये आणि या सगळ्या चौदा ते पंधरा तालुक्यामध्ये जे संगमनेरमध्ये आहे ते महाराष्ट्रामध्ये नाही अशा पद्धतीचं संगमनेर या दोन माणसांनी घडवलं दोन माणसांनी घडवलं देशाला स्वातंत्र्य दोन हजार चौदा देशाला स्वातंत्र्य दोन हजार चौदा साली मिळालं म्हणून सांगितलं जात माझा प्रश्न तुम्हा सर्वांना जर देशाला स्वातंत्र्य दोन हजार चौदा साली मिळालं तर एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींनी उभी केलेली चळवळ चलेगाव ही चळवळ त्या चळवळीमध्ये आपल्या सहकार मर्शी भाऊसाहेब आणि सहभाग घेतला आणि त्यांना एकोणीसशे त्रेचाळीस साली जेलमध्ये जावं लागलं एकोणीसशे त्रेचाळीस ते चव्वेचाळीस पर्यंत त्यांनी जेलमध्ये काढलं मग ते कशा करता गेले होते जेलमध्ये स्वातंत्र्य जर दोन हजार चौदा साली मिळालं तर ते कशा करता जेलमध्ये गेले होते आणि म्हणून खोटा इतिहास सांगितला जातो आज दुसरी गोष्ट अधोरेखित करण्यासारखी कि आहे की सगळे आज महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्राच्या बाहेर राज्यकर्त्यांवर टीका करतात हे आमदार झाले मंत्री झाले आमदार झाले बाळासाहेब मंत्री झाले आमदार झाले नेते झाले म्हणून ते ह्या संस्था सगळ्या उभ्या करू शकले माझा प्रश्न आहे मी संपूर्ण भाऊसाहेबांची संपूर्ण कारकिर्द पुन्हा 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 वाचत होतो आता देखील वाचली किती वर्ष होते भाऊसाहेब या राज्यामध्ये आमदार म्हणून भाऊसाहेब फक्त अठ्याहत्तर ते ऐंशी दोनच वर्ष मला वाटतं आमदार होते भाऊसाहेबांनी नंतर ठरवून टाकलेलं असावं कि की आमदारकी पेक्षा एक सामान्य कार्यकर्ता शेतकऱ्याचा नेता म्हणून मी जग या ठिकाणी उभं करू शकतो हे जिवंत उदाहरण या ठिकाणी भाऊ साहेबांनी आपल्या या संपूर्ण आयुष्यामध्ये घालून दिलं बाळासाहेब मी तुमची दूध संस्था बघितली बाळासाहेब तुमची पाणी वाटपाची अभिनव अशा प्रकारची कल्पना अभिनव अशा प्रकारची कल्पना ही पाणी वाटपाची कल्पना मला वाटतं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महोदय आपको तो शायद मराठी समझती कि नहीं समझती मुझे मालूम नहीं लेकिन पूरे देश में पानी का वाटअप पानी का यूटिलाइजेशन कैसा करना यह उत्तम का प्रकार उत्तम टाइप का मॉडल और अगर किसने डेवलप किया हो तो संगमेन में बाला साहब के साथ में कह सकता हूं ये दावे के साथ में कह सकता हूं बाला साहेब तुमच्या दूध केंद्रावर पण मी गेलो दूध केंद्रावर गेलो मी बघितलं तुमच्या सोसायटीवर तिथं गेलो तिथं तुमच्या दुधाची फॅट काढण्याची पद्धत बघितली तुमच्या दुधाचं सुविग्ध पदार्थ चालवण्याची पद्धत बघितली त्या दुधाची डिग्री कशी घ्यायची ती मी बघितली त्याच्यामध्ये किती फॅट असली पाहिजे किती असायला पाहिजे आणि विशेष म्हणजे दुधाचं वजन दुधाचं वजन सुद्धा असताना एक वीस लिटरचा कॅन ओतायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर वरती टाकायचं हे बाळासाहेबांच्या त्या दूध संस्थेमध्ये मला बघायला मिळालं नाही तर ते वजन ऑटोमॅटिक कॉम्प्युटराईज ग्रॅम वाईज ग्रॅम वाईज वजन या ठिकाणी होताना मी स्वतःहून बघितलं ग्रॅम वाईज वजन ते वजन किती होईल तुझे पैसे किती झाले हे दुसऱ्या मिनिटाला शेतकऱ्याच्या घरी म्हणजे दूध टाकायला कोण आला असेल एखादा माणूस त्यांचा तर त्याने सांगण्याची गरज नाही तर दुसऱ्या मिनिटाला त्याच्या घरी कळण्याची व्यवस्था ही बाळासाहेब तुम्ही या ठिकाणी केलीत तुमची पाणी व्यवस्था बघितली तुमची शाळा बघितली अकराशे मुलींचं उत्तम अशा प्रकारचं वस्तिग्रह पाहिलं बाराशे मुलांचं वस्तिग्रह पाहिलं अकरा हजार मुलांना तुम्ही आज शिक्षण देत आहे अकरा हजार मुलांना अकरा हजार मुलांना शिक्षण देत आहे आणि त्याच्यात अभिमानाची गोष्ट अभिमानाची गोष्ट की बाळासाहेब मला सांगत होते या सगळ्या संस्थांमध्ये जर जास्तीत जास्त शिकले असतील कोण मधल्या शेतकऱ्यांची मुलं शिकलेत कोणी इंजिनियर झाला कोणी प्राध्यापक झाला कोणी डॉक्टर झाला कोणी वकील झाला पण फक्त बाळासाहेबांसारखा राजकारणी नाही कोणी झाला तेवढं एक बरं झालं म्हणजे चांगल्या अर्थानं बोलतोय मी ते वाईट अर्थानं बोलत नाही कारण ही फुकटची स्पर्धा खोटी स्पर्धा अर्थात बाजूच्या मतदारसंघातून कोणतरी करतच असेल तुमच्यावर स्पर्धा नाही असं नाही पण मला वाटतं तुम्ही तुमच्या थंड डोक्याने ऑपरेशन व्यवस्थित करता म्हणजे बाळासाहेबांची मी माहिती वाचत होतो ते बाळासाहेब वकील ते मला कळलं पण बहुतेक वकिलीत खरी डिग्री तुमची नसावी ही तुमची खरी डिग्री असावी कारण डॉक्टर एखाद्याचं ऑपरेशन करताना काटा घेतो कात्री घेतो सुरी घेतो टाके मारला सुई घेतो दोरा घेतो एवढं करून रक्त येत ते रक्त दिसू नये किंवा रक्त थांबावं म्हणून तो त्याला बर्फ लावतो पण बाळासाहेब हे सगळं ऑपरेशन करण्याकरता यातलं कुठलंही इन्स्ट्रुमेंट घेत नाहीत डायरेक्ट बर्फाची सुरी घेतात ते एखाद्याचं कर ऑपरेशन करून टाकतात ऑपरेशन पण होत आणि रक्त पण येत नाही असे सारखे विषय बोलावं असं नाही हर... कुठेतरी कनेक्शन बाबा लूज आहे मला वाटतं <coughs> आणि म्हणून माझ्यापेक्षा बोलणारी अनेक माणसं या ठिकाणी आहेत सगळ्या समोरच्या ना बसलेल्या ना थोडीशी मी राजकीय टोलीबाजी करावी असं वाटत असेल करावी काय पण हा कार्यक्रम राजकीय नसल्यामुळं मी फार काय राजकीय टोलेबाजी या ठिकाणी करणार नाही पण मी तुमची बँक बघितली पतपिढी बघितली राजहंस दूध संघ बघितला हे सगळं मी तुमचं बघितलं तुमच्या लोकांनी काल काय तुम्ही काय गुप्तरित्या काय आदेश दिला होता मला माहीत नाही एकंदर एकंदर बहात्तर जीने मला चढवले आणि उतरवले बहात्तर जिने चढवले कारण प्रत्येक संस्थेमध्ये त्यातला एमडी वेगळा तो माझ्याबरोबर फक्त चारच जिने चढायचा चार पाचच मी पुढची इकडे गेलो की दुसरा एम डी तयार त्याला वाटायचं हा पहिल्यांद मग आला हा पहिल्याच चढतोय चढ इकडे वरती चल साखर कारखाना बघायला चल पोलचे दर्शन बघायला चल क्रशिंग बघायला चल कशा पद्धतीने साखर वेगळी होते ते बघायला ठीक आहे हे बघण्यामध्ये मला खूप आनंद वाटला परंतु एक बाळासाहेब मला गोष्ट कळली नाही गेल्या वर्षी आपला महाराष्ट्राचा एक अर्थसंकल्प मांडला गेला त्या अर्थसंकल्पाला पंचामृत हे नाव दिलं गेलं होतं आठवतं का तुम्हाला पंचामृत राज्याचा अर्थसंकल्प पंचामृत आता मला वाटलं होतं की ते मांडणारे पंचामृतवाले असल्यामुळे त्यांनी ते दिलं आणि म्हणून त्यांनी ते दिलं पण मला वाटतं हे अमृत ही आयडिया त्यांना तुमच्याकडून मिळालेली दिसावी कारण तुम्ही इथं अमृतवाहिनी शेती व शिक्षण संस्था उभी केलेली आहात बांध भावानुभिनीनो काय दोन माणसं एकत्र आल्यानंतर काय करू शकतात एक तर चांगलं घडवू शकतात नाही तर करू शकतात हे आपण आज बघतोय दोन माणसं एकत्र आली अण्णासाहेब शिंदे आणि भाऊसाहेब सोहरा थोरात आणि या भागाचं संपूर्ण सोनं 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 आणि सोनं केलं आणि पुढच्या पाच दहा पिढ्या ते करून ठेवलंय कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या अतिशय अल्प कालावधीमध्ये पण ते पंचामृत जेव्हा मांडला गेला अर्थसंकल्प तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही विरोधी पक्षाचे लोक आहोत आम्हाला पंचामृत एकनाथ शिंदे त्यांच्याबरोबर गेले त्यांना प्रसाद आणि त्यांना सगळा महाप्रसाद सगळं स्वह चाललं होतं पण बाळासाहेब तुम्ही तुमच्या दूध संघाला राजहंस नाव दिलं शिक्षण संस्थेला वेगळं नाव दिलं त्याचबरोबर शेती आणि शिक्षण विकास संस्थेला अमृत हे नाव दिलं बांधवान भगिनीनं जग बदलतंय सातत्यानं निगेटिव्ह भूमिका मांडली जाते विरोधाला विरोध केला जातोय आज या ठिकाणी संस्था उभ्या करणं ही सामान्य गोष्ट नाही विचारा प्रश्न ना आपल्या मनाला या ठिकाणी जे सगळ्या क्षेत्रातलं जे ठिकाणी जे जे तंत्रज्ञान अवगत झालंय शिक्षण अवगत झालंय पोटा पाण्याचा प्रश्न इथं सुटलाय या सगळ्या गोष्टी जर सरकारला करायच्या शक्य असत्या ते सरकारकडून शक्य झालं असतं काय कदापि झालं नसतं अशा प्रकारचे लोक या ठिकाणी उभे राहिले एकोणीशे एकोणसाठ साली बाळा आमच्या भाऊसाहेबांनी साखर कारखाना काढायला ठरवलं एकोणीसशे सदुसष्ट साल त्यांना उजाळलं पहिल्या वेळेला चारशे टनाच क्रशिंग आठशे टनाच क्रशिंग बारा टनाचं क्रशिंग आणि आज साडेसात आठ हजार टनाचं क्रशिंग या साखर कारखान्यामध्ये होत आहे आणि त्यातून शेतकऱ्याचं या ठिकाणी निश्चितपणे भाग्य उजळलंय आणि म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या या सात पिढ्यांकरता खरोखर बाळासाहेब थोरात आणि भाऊसाहेब थोरात याने खऱ्या अर्थानं तुमच्या आयुष्याला अमृत म्हणजे संजीवनी दिलेली आहे असंच माझं स्वतःचं मत झालेलं आहे आणि अशा एका पवित्र कार्यक्रमाला पवित्र कार्यमाला अशा कार्यक्रमांमध्ये खरं तर आम्हाला जायची सवय कमी आहे